रामकृष्ण हरी माऊली. आई वडिलावर मी एक गीत जोडले, आवडलं तर शेअर करा. आई बाप ज्याच्या घरी तीच काशी आणि पंढरी. आई बाप ज्याच्या घरी तीच काशी आणि पंढरी. आई बापाने काय केले पाप, झाले लेकाचे ते माय बाप. आई बापाने काय केले पाप, झाले लेकाचे ते माय बाप. मुलापेक्षा मुलगी बरी, तीच काशी आणि पंढरी. आई बाप ज्याच्या घरी तीच काशी आणि पंढरी. नव महिने आईने हृदय वागविले, बापाने तुला जग दाखविले. नव महिने आईने हृदय वागविले, बापाने तुला जग दाखविले. नको ठेवू रे त्याला दुरी, तीच काशी आणि पंढरी. आई बाप ज्याच्या घरी तीच काशी आणि पंढरी. अमृताचा घोट तुला आईने पाजिला, हाताला धरून पित्याने सोडिले शाळेला. अमृताचा घोट तुला आईने पाजिला, हाताला धरून पित्याने सोडिले शाळेला. हाताला धरून पित्याने सोडिले शाळेला. जाणव ठेव त्याची अंतरी, जाणीव ठेव त्याची अंतरी, तीच काशी आणि पंढरी. आई बाप ज्याच्या घरी तीच काशी आणि पंढरी. पंढरीला जाऊनी करीतो काय, घरी उपासी बाप माये. पंढरीला जाऊनी करीतो काय, घरी उपासी बाप माये. सारे तीर्थ त्यांच्या चरणावरी, सारे तीर्थ त्यांच्या चरणावरी, तीच काशी आणि पंढरी. आई बाप ज्यांच्या घरी तीच काशी आणि पंढरी. रामकृष्ण हरी माऊली.